मम्मी पण पोचली, बघू शकता. मम्मी आली पूजेला जाऊन.
आम्ही पण पूजेला
गेलता मग काय खाला तुम्ही?
बर्फी.
बर्फी. अजून काय खाला? हा.
प्रसाद.
तर नाश्ता वगैरे करून आले आणि भाई मस्तपैकी. चला तर मी जाऊन येतो, दर्शन वगैरे घेतो आणि नाश्ता पण करून येतो.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मस्त फ्रेश वगैरे झालेले आहे ना. इकडे बघा, आज नवीन वर्षाचे देव वगैरे धुतलेले आहेत. मस्त दिवाबत्ती वगैरे करून झाले, धूप पण येथे लावले. तर चला आता होऊ रेडी. इथे बघा, इथं ब्लॉग चालू होता आणि बाबूला घेतलेला दूध बिस्किट भरवायला, तर काय बाबूने खाला नाही. तर चला आता घेते मी पटापट आटपून.
गुड मॉर्निंग गाईज, तर कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आज आहे 1 जानेवारी, 1 तारीख, म्हणजे कॅलेंडरनुसार बदलणारा आपला नवीन वर्ष. आणि आपला मराठी माणसांचा नवीन वर्ष चालू होतं गुढीपाडव्याला, म्हणून आपण साजरा करतो गुढीपाडव्याला आपला नवीन वर्ष. आज आहे कॅलेंडरनुसार 1 तारीख आणि नवीन वर्ष. तर चला, मॉर्निंग झालेली आहे, फ्रेश झालेलो आहे, सर्व रेडी पण झालेलो आहे. धनश्रीने सकाळीच उठून ब्लॉग स्टार्ट केलेला होता. मस्त आज दिवाबत्ती वगैरे केली, नवीन वर्षाला देव वगैरे धुतलं आणि दिवाबत्ती पण करून घेतली. आता घेतो जरा काहीतरी नाश्ता पाणी करून आणि मला जायचं आता पनवेलला, कारण की मला आहे काम. हल्ली नुसती कामात लागून राहिले आणि माझ्या मागं रोज उठलो का इकडं जा, तिकडं जा, इकडं जा, तिकडं जा ना, काहीतरी घरांची तरी कामा. आता तरी तो घरांचा आटपला सगळा.
थोडासा राहिले.
थोडासा राहिले का? म्हणजे आहेच बघा, अजून तो पण आहेच. नवीन आली 1 तारीख तरी त्याच आहे अजून.
मग आता आहे तर काय करणार?
बघू आता तो पण म्हणजे जवळजवळ तर आता सगळा बेडचा पण भरून झाला, अलमारीचा पण भरून झाला, तो का पसारा होता तो सगळा. तर आता चला जायचं आम्हाला पूजेला पण. इथं बाजूलाच आपल्या इथे फ्लॅटवरती पूजा आहे. काकांच्या पोरावी फ्लॅट घेतलेला होता, त्याची आज पूजा ठेवलेली त्यावी, तर तिथं पण जायचं आहे. पण पहिले त्याच्या अगोदर मला जाऊन यायचं पनवेलला, माझा काम येतो. आता सर्वेशना मी चाललो पनवेलला जायला. तर आता पुढचा ब्लॉग आपल्याला कंटिन्यू करेल धनश्री, कारण की मी आता तिकडे जाऊन काही शूट वगैरे करत राहणार नाही. एकदाशी जाईन ना पटकन येईन, पूजेला पण जायचं आहे म्हणून. आणि आमचा महाराज बघा अजून आंघोळ नाही झाली ना, सांगता पूजेला यायचं आहे त्याला. अरे पूजेला यायचं आहे ना तुला, मग आंघोळ कोण करील? का मम्मी पण रेडी झालेली आहे, मम्मी पण आता निघल. मग यांना जर आम्ही लेट झालो तर यांना दोघींना सांगन मम्मीला ना हिला का तुम्ही दोघी जणी चला बरं तिथं पुढं, आम्ही येतो डायरेक्ट बरं तिथंशी. तर चला जेवण बनवायचं हिला.
जेवण बनवायचं.
बघत राहा आजचा ब्लॉग, तुम्हाला मजा येणार.
समजून जा, मजा येणार तुम्हाला आजचा ब्लॉग बघा.
तर गाईज चला आता मी आले किचनमध्ये न घेतले आता मी जेवण बनवायला, कारण की जायचं आहे मला, यावी सांगितलंच तुम्हाला. तर पटापट जेवण बनवायचं आहे, कालच ठरलेला म्हणून आज लगेच स्टार्ट झाले. तर बघा मी नीट आता सगळं साफ करून घेतले पहिले मस्त. तर आता मी हे घेते भाज्या वगैरे कापून पटापट. आणि मी मगाशीच गेलतो तांदूळ वगैरे फुगत टाकून, म्हणजे कसं बासमती तांदूळ फुगल्यावर बरं होतं. तर ते पहिलेच मी गेलतो फुगत टाकून. आता झाला त्यांना एक तास त्यांना पण होता आला. आता पटापट घेते भाजी वगैरे कापून, कांदा टोमॅटोची पेस्ट वगैरे सगळं करते लागेल ते. न मग इथं भांड्यांचा पण पसारा तुम्ही बघू शकता. आता पटापट सगळं मला आटपायचं पण आहे ना, बाबूची पण आंघोळ करायची आहे. आता तेच काही समजत नाही का कसं आटपल. आता वाजले 11:15 आणि आम्हाला निघायचं आहे 12 वाजेपर्यंत. तर आता पाऊण तासात मला पटापट जेवण पण बनवायचं आहे, भांडे बी घासायचे आहेत ना, बाबूची पण आंघोळ करून तयारी पण करायची आहे. तर बघू आता चला कसा काय पटापट आटपता येईल, पटापट करते मग निघू जायला. तर गाईज चला आता बघा पटापट मी शिजत ठेवलं, इथं भाजी शिजते, इथं सगळं चावल वगैरे सगळं रेडी करून ठेवले मी. इथं पापड वगैरे पण फ्राय केलेत, पाणी पण गरम करून ठेवले, म्हणजे पटापट पटापट भात वगैरे शिजल. इथं बघा एवढा पसारा झाले. आता पटापट सगळं आटपून घेते, बापूची आंघोळ पण करून घेते.
तर गाईज घरी आलेलो आहे मी पनवेलवरून, घरी आलो, गाडी वगैरे ठेवली. आता मम्मी पण पोचली, बघू शकता. मम्मी आली पूजेला जाऊन.
आम्ही पण पूजेला गेलो.
गेलता मग काय खाला तुम्ही?
बर्फी.
बर्फी.
वेफर
अजून काय खाला?
हा
हा
प्रसाद.
तर नाश्ता वगैरे करून आले आणि भाई मस्तपैकी. चला तर मी जाऊन येतो, दर्शन वगैरे घेतो आणि नाश्ता पण करून येतो. आलेलो आहे घरी पूजेवरून, तिथून मस्त एक नाश्ता वगैरे केला, तिथे दर्शन वगैरे घेतलं, आलो घरी आणि बसतो जेवायला. हे बघा बनवलेलं आहे मस्त की पुलाव, मसाला पुलाव, कारण की आज आहे गुरुवार, उपवास. गाईच नवीन वर्षाला मी गुरुवारचा पण उपवास चालू केलेला आहे, कारण की जरा बरं भरपूर दिवस झाला आम्ही म्हणजे स्वामी समर्थांचा करायचा चालू केलेला आहे. तर त्याच्यामुळे बरं म्हणजे गुरुवार नव्हतो करत मी, पण काय बोलतात म्हणजे अशी श्रद्धा मानायला म्हणजे सुरुवात केली मिनी, म्हणजे स्वामी समर्थांना. हिनी तर हिचा चालूच होता समजा धनश्रीचा, पण मिनी सांगितला बरं जसा 1 तारीख चालू होईल, जानेवारी महिना उगवला का मी गुरुवार करायला सुरुवात करणार. आता मंगळवार गुरुवार 2 दिवस मस्त की उपवास करणार, तेवढाच व्हेजिटेरियन होणार आणि बरं आहे. म्हणजे असा आता काय सांगू, म्हणजे बरं आहे माझ्यासाठी तरी वाटतं म्हणजे गुरुवार करावा स्वामींचा वार, तर त्याच्यामुळे मी चालू केलेलं आहे. तर चला आता घेतो जेवण आणि तुम्ही पण या जेवायला.
चला, आता इव्हिनिंग होऊन गेलेली आहे आणि आता आज काही जेवण नाही बनवायचं, कारण की दुपारी जास्त कोण जेवलाच नाही. पटापट आटपून घेतला थोडाफार होता ते न. आता घेते बाबूचे कपडे <laughs> आणि आता घेते बाबूचे कपडे अलमारीमध्ये लावायचे आहेत, ते लावून घेते. आता अजून यो पसारा बाकी आहे, तो पण वरच्या ड्रॉवरमध्ये टाकायचा आहे. तर आता हे टाकतील तेव्हा. आता हे गेल्यात जरा बाहेर, त्याच्यामुळे तो काम राहिले, कारण की वरती चढायला लागेल तर मी काय नाही चढले. आता हे करतील तेव्हाच तो काम, तेव्हाच आता यो खाली होईल पसारा. तर चला, आता मी घेते बाबूचे कपडे लावायचे राहिलेत, बाबूचे कपडे लावायचे राहिलेत, ते लावून घेते. याची बघा, याची चालले मस्ती. असंच हे खालचं ड्रॉवर आहेत ना, ते ड्रॉवर नुसतं उघडत राहतं. का उघडतंस बाबू? नवीन कपडे तर बाबूचे या ड्रॉवरमध्ये खाली भरलेलेच आहेत, या ड्रॉवरमध्ये. बघा कसं नखरं करते बघा. अजून थोडाफार बेडरूममध्ये पसारा राहिले, तो आता सगळा पूर्ण. हा.
नवीन कपडे.
तिथं आत्ता लागला असता. हा, नवीन कपडे, नवीन कपडे. आज पण नवीन कपडे घातलेले आहेत. नुसतं नवीन कपडे घालते ना बाबू, नुसतं नवीन कपडे. तर चला, आता मी घेते पटापट आटपून. आज पण भरपूर कामं होती, तर ब्लॉग काही शूट करायला भेटलाच नाही आज, टाइमपास गेला आज पण परत. तर नंतरला बाबूला जेवण वगैरे भरवून घेतला मी. आता बाबू खेळतोय बाहेर आणि तेवढे त्यांचा पण फोन आला का यांना लागणार आहे टाईम. तर मी पण जेवून घेतला. तर जेवायला बसलो तेव्हा पण काही शूट केलाच नाही, कारण की नुसतं आता किती दिवस झाले, 4-5 दिवस जास्त झाले, कामातच टाईम चालले, काही टाईम भेटतच नाही आराम वगैरे करायला. तर केली पटापट कामं वगैरे. नाही यांचा फोन आला तर मी नाही जेवून घेतला. मी काय यांना जेवायला पण थांबलो नाही आणि ब्लॉग पण शूट करायची आठवणच नाही राहिली. तर चला, आता सगळं आटपलेलं आहे, यांना पण खूप टाईम होईल.
आता आलेलो आहे मी घरी. गेलतो जरा बाहेर. अशी संध्याकाळ झालेली आणि उठलेलो, डायरेक्ट तयारी केली ना बाहेर गेलतो, तर जस्ट घरी आलो आहे. अजून जेवलो पण नाही मी, फ्रेश पण नाही झालो. तर सकाळी मी बोललो होतो गाईच का बघा हा ब्लॉग मजा येणार, कारण की होते एक गोष्ट काहीतरी. आता इथे धनश्री नाही आहे, धनश्री आतमध्ये किचनमध्ये, म्हणून मी तुम्हाला आता इथं सांगतो, बोलतो, तिला आवाज नाही जाणार समजा तिकडं. आज मी तिच्यासाठी आहे ना काहीतरी गिफ्ट घेणार होतो आणि तो गिफ्ट माझा आलाच नाही. ॲक्च्युली त्याला म्हणजे मी म्हणजे ऑर्डर केली होती मी, तर ती ऑर्डर त्याला वाटलं का म्हणजे मी म्हणजे असं सांगून आलो आहे, म्हणजे कन्फर्म नाही केली. तर त्याच्यामुळे ती मला ऑर्डर आज भेटलीच नाही. तर त्याच्यामुळे माझा झाला पचका. आणि कसं 1 तारीख होती, त्यानिमित्तानं मला म्हणजे तिला द्यायचं होतं आज. आज तिला तो द्यायचा होता मला गिफ्ट. त्याच्यामुळं मी म्हणजे जाम एक्सायटेड होतो, पण तो सगळा माझा प्लॅन म्हणजे फुसका झाला प्लॅन डायरेक्ट माझा. आता काय सांगू, तर मी त्या दुकानवाल्याला पण बोललो का बाबा असा कसा केलास तुम्ही म्हणजे ये ते. पण जाऊ दे आता बघू, म्हणजे अजून मी तो म्हणजे असं नाही केलं का कॅन्सल केलं प्लॅन. तो येईल तेव्हा मी तिला तो सरप्राईज देणारच आहे. म्हणजे तिला अजून काहीच म्हणजे काहीच त्याची भनक पण नाही का काय आहे ना काय ना. नाही, मी बोललो पण नाही का तुला मी काहीतरी गिफ्ट देईन म्हणजे न्यू इयरचा किंवा काय आहे, काहीच म्हणजे तिला अजिबात एक शब्दा पण नाही मी बोललो. तर आता बघ येईल तेव्हाच तिला डायरेक्ट म्हणजे देईन बरं. तर जाऊ दे आता, आजचा दिवस तर माझा गेला, पण बघू बरं आता कधी भेटतं आपल्याला. आता कन्फर्म होतं, आता मी परत उद्या जाईन त्या स्टोअरला, म्हणजे त्याला भेटन का बा कन्फर्म भेटणार आहे नाही भेटणार आहे, सगळं माहिती करीन आणि मग करीन डिसाईड एक आता वारमध्ये चांगला बघून, आणि मग तेव्हा तिला तो गिफ्ट देईन माझ्याकडून. आणि चला आपण हा व्लॉग आता इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि गाईज आपण लवकर 1Kला पोहोचणार आहोत, फक्त 6 सबस्क्रायबर बाकी आहेत आपले, लवकर करा. न्यू इयरचा पण आम्हाला तुम्ही छोटासा एक काहीतरी गिफ्ट द्या तुमच्याकडून, का आमचे 1K होतील म्हणून. तर नक्की सबस्क्राईब करा आपला चॅनेल, आपले व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय बाय.